असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. पंचगंगा नदीची पाण्याची पातळी इशारा पातळीवरून धोका पातळीकडे जाण्यास सुरुवात झाली आहे. आज सकाळी 11 वाजेपर्यंत 42 फूट 2 इंचावर पोहोचली आहे. त्यामुळे पंचगंगा नदी धोक्याची पातळी गाठण्यासाठी केवळ 10 इंच पाणी कमी आहे. मात्र नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय. जिल्ह्यातील 81 बंधारे पूर्णपणे पाण्याखाली गेलेत. गेल्या 2 दिवसापासून पावसाचा जोर कमी झाला असला तरी धरण पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या पावसाचं पाणी नदीपात्रामध्ये येत असून संथ गतीने पंचगंगा नदीची पाण्याची पातळी वाढतीये. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.